जालना ब्रेकिंग. आजारी पतीला छत्रपती संभाजीनगर येथे उपचारासाठी घेऊन जाणाऱ्या पतीचा रेल्वेतच मृत्यू. पत्नीचा रेल्वे स्टेशन जालना येथे टाहो. रेल्वे पोलिसांनी तात्काळ प्रवाशाला जिल्हा शासकीय रुग्णालयात केलं दाखल. डॉक्टरांनी तपासून केलं मृत घोषित. पतीला मागील 15 ते 20 दिवसापासून ताप होता. यामुळं मोलमजुरी करणाऱ्या पत्नीने अगोदर पतीवर नांदेड येथे एका खासगी रुग्णालयात उपचार केले. मात्र सदर रुग्णालयात पैसे जास्त लागत असल्यामुळे पती पत्नीने छत्रपती संभाजीनगर येथील रुग्णालयात उपचारासाठी जायचं ठरवले आणि यातच पतीचा रेल्वेतच मृत्यू झाला. याविषयी सविस्तर माहिती अशी की आज दिनांक 28 वार रविवारी रोजी दुपारी 3 वाजेच्या सुमारास जालना रेल्वे स्टेशन येथे एक महिला मोठमोठ्याने ओरडत रेल्वेतून खाली पळाली. यावेळी त्या ठिकाणी उपस्थित असलेले रेल्वे पोलीस गायकवाड यांनी सदर महिलेकडे तात्काळ धाव घेतली व विचारणा केली असता महिलेने माझ्या पतीला चक्कर आली व ते काहीच बोलत नाही असं म्हटलं. यावेळी त्यांनी तात्काळ सदर प्रवाशाला जिल्हा शासकीय रुग्णालयात उपचारासाठी दाखल केलं. त्या ठिकाणी उपस्थित असलेल्या डॉक्टरांनी त्या इसमाला तपासून मृत घोषित केले. आपले पती आपल्याला सोडून गेल्याची कल्पना त्या पत्नीला माहिती होताच तिने एकच टाहो फोडला. यात सदर इसमाचे नाव प्रल्हाद चंपतराव शिंदे असल्याचे पत्नीने सांगितलं. ते नांदेड जिल्ह्यातून उमरा येथून जालना रेल्वे मार्गे छत्रपती संभाजीनगर येथे जात होते. सदर इसम हा मृत अवस्थेत जिल्हा शासकीय रुग्णालयात आणला असल्याची माहिती यावेळी त्या ठिकाणी उपस्थित असलेल्या डॉक्टरांनी दिली असून सध्या शवविच्छेदन सुरू आहे. पुढील अहवाल आल्यानंतरच योग्य ती माहिती दिली जाईल असे त्या ठिकाणी उपस्थित असलेल्या डॉक्टरांनी प्रसार माध्यमांना म्हटलं आहे.
सुरेखा प्रल्हाद शिंदे. नांदेडहून संभाजीनगरला जाऊ लागलो दवाखान्यात दाखवायला मालकाला. ताप आली होती त्याला, ते इंजेक्शन घ्यायसाठी जाऊ लागले आम्ही, तर वाटतच असं झालं. हा.
कुठं झालं?
गाडीमध्ये, गाडी जालन्याच्या जवळपास, रेल्वे स्टेशनच्या जवळच.
काय आजार होता त्यांना?
ते काही नाही, तापच येत होती.
किती दिवसापासून ताप होती त्यांना?
20 दिवस झाले असेल ताप येऊन असं. तर इथं नांदेडमध्ये आम्ही दाखिल्या, नांदेडमध्ये ऍडमिट होते आम्ही. असं तिथं पैसा लागू लागला, आम्हाला भेटत नव्हतं. आम्ही शेतात काम करतो लोकाच्या, ते पैसे भेटणार म्हणून आम्हाला जा म्हणजे तिथं फ्रीमध्ये होते दवाखाना तुम्हाला. गेले होते तर असं झालं वाटत. हा, रस्त्याने.
हे रेल्वेच्या आतमध्ये घटना घडली का?
हा, रेल्वेतच, रेल्वेतच.
काय नाव आहे त्यांचं ते वारलं?
प्रल्हाद चंपती शिंदे.
तुमचं काय नाव?
सुरेखा प्रल्हाद शिंदे.
तिथलच्या डॉक्टरांनी काय सांगितलं होतं तुम्हाला नांदेडच्या?
आम्हाला तसं काहीच सांगितलं नाही ना हो. मी एकटी सोबत, मला काय सांगितलं नाही मला.
चांगलं म्हणलं की फोन मध्ये ते काय म्हणले बघा त्यानं.
तापच, डेंगू ताप, हाडाचा डेंगू.
पाठवले बघा त्यानं.
हाडाचा डेंगू.
एक जवळपास 45 वर्षाचे पुरुष होते ते. नांदेड येथील लोहा तालुक्यातील उमरद येथील रहिवासी होते. ते संभाजीनगर येथे ट्रीटमेंटसाठी चालले होते. काहीतरी आजारी होते, त्यांनी डिटेल सांगितलं नाही काय होतं आजारी. ते उपचारासाठी ट्रेनने नांदेड ते संभाजीनगरला जात होते, तर ट्रेनमध्येच अचानक सिरियस झाले आणि मृत्यू झाला असं म्हणणं आहे. इकडे घेऊन आले तेव्हा इथं मृतावस्थेत आणलं होतं त्यांनी.
ती तपासणी वगैरे केली?
हा, पुढे आता त्यांना पोस्टमॉर्टम एक्झामिनेशनसाठी पाठवलंय आपण.
काही शंका वगैरे काही आहे का तुम्हाला असं त्याच्या बॉडीवर वगैरे काही लागलं?
हा, तसं तपासून तर काही वाटलं नाही, पण ते पोस्टमॉर्टम मध्ये डिटेल कळतं हो, असं वरून एवढं समजत नाही. तपासण्या वगैरे असतात पोस्टमॉर्टम नंतरही, काही विसरा वगैरे तपासणी असते, त्यामध्ये ते जे काय असेल ते निष्पन्न होऊन जाईल.
काय नाव वगैरे त्यांचं?
त्यांचं नाव प्रल्हाद चंपती शिंदे.
आपलं नाव काय?
डॉक्टर कैलास चौधरी.